श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष करण ससाणे विजयी. तर हा विजयी माझा नाही तर तमाम श्रीरामपूर जनतेचा. श्रीरामपूर नगरपालिकेच्या राजकीय आखाड्यात काँग्रेसने जोरदार मुसंडी मारत एकहाती सत्ता काबीज केली आहे. जनतेतून झालेल्या थेट नगराध्यक्षपदाच्या लढतीत काँग्रेसचे करण ससाणे यांनी तब्बल सहा हजार सातशे सदुसष्ट मतांच्या प्रचंड आघाडीने विजय मिळवत विरोधकांचा सुपडा साफ केला आहे. ससाणे यांनी चोवीस हजार सातशे चोवीस मते मिळवून भाजपचे उमेदवार श्रीनिवास बिहानी आणि शिंदे गटाचे उमेदवार प्रकाश चित्ते यांना धूळ चारली. निवडणूक निकालानंतर पहिली प्रतिक्रिया देताना करण ससाणे यांनी श्रीरामपूरच्या स्वाभिमानी जनतेने विकासाच्या मुद्द्यावर विश्वास ठेवून आम्हाला कौल दिला आहे, अशी प्रतिक्रिया विजयानंतर देण्यात आली. हा विजय केवळ उमेदवाराचा नसून स्वर्गीय ससाणे साहेब, काँग्रेसची संघटना आणि दिवसरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाचे फळ असल्याचे सांगत राज्यात यापूर्वी अव्वल असलेल्या श्रीरामपूरचा तोच नावलौकिक परत आणण्यासाठी आम्ही काम करू, असे अभिवचन नवनिर्वाचित नगराध्यक्ष करण ससाणे यांनी प्रतिक्रिया दिली. विजयानंतर पत्रकारांशी बोलताना काँग्रेस आमदार हेमंत ओरगले यांनी श्रीरामपूर हे सर्वधर्म समभावाला मानणारे शहर आहे. बाहेर कोणतीही लाट येऊ द्या, पण श्रीरामपूरमध्ये फक्त काँग्रेसचीच लाट चालते, हे या निकालाने पुन्हा एकदा अधोरेखित केले असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. मतमोजणी दरम्यान सुरुवातीपासूनच काँग्रेस उमेदवार करण ससाणे यांनी आघाडी घेतली होती. प्रत्येक फेरीत मताधिक्य वाढत गेले आणि अखेर सहा हजार सातशे सदुसष्ट मतांच्या मोठ्या फरकाने त्यांचा विजय निश्चित झाला. निकाल जाहीर होताच काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, जल्लोष करत आणि मिठाई वाटून आनंद साजरा केला. विजयानंतर बोलताना नवनिर्वाचित नगराध्यक्ष करण ससाणे यांनी मतदारांचे आभार मानत श्रीरामपूरच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करू, पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य व मूलभूत सुविधा या प्रश्नांना प्राधान्य देणार आहे, अशी ग्वाही दिली. या निकालामुळे श्रीरामपूरच्या राजकारणात काँग्रेसची ताकद अधिक बळकट झाली असून आगामी काळात नगरपालिकेच्या कारभारावर काँग्रेसचा ठसा उमटणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. लोकन्याय न्यूज चॅनलसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.
आजचा विजय हा खऱ्या अर्थाने स्वाभिमानी श्रीरामपूर जनतेने जो विश्वास दाखवला त्याचा आहे. जो विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे गेलो, त्याच्यावर स्वाभिमानी जनतेने विश्वास ठेवलेला आहे. आणि या सर्व विजयाच्या खऱ्या अर्थाने श्रेय स्वर्गीय ससाणे साहेबांची आणि काँग्रेसची जी संघटना आहे, त्याच्यामध्ये सर्व ज्येष्ठ असतील, सर्व युवक मित्र असतील, सर्वांचे जे कष्ट होते, अथक प्रयत्न होते, त्या सर्वांच्या कष्टाला या निवडणुकीचा विजय मी समर्पित करतो. आणि जे श्रीरामपूरचा नावलौकिक होता की राज्यामध्ये अव्वल असते नगरपालिका, त्या कामासाठी, त्या विकासासाठी आम्ही कटबद्ध कटिबद्ध आहोत असे या निमित्ताने आपल्याला नम्रपणे सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे, पत्रकार बंधूंचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि काँग्रेसचा विजय झाला आहे, कशा पद्धतीने या विजयाला समोर जात?
श्रीरामपूर हे सर्व धर्मसमभावाला मानणारं शहर आहे, गाव आहे, तालुका आहे, विधानसभा आहे, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. कसलीही लाट येऊ द्या, श्रीरामपूरमध्ये फक्त काँग्रेसचीच लाट नसणार आहे. स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांनी बांधलेली जी संघटना आहे त्या संघटनेच्या जीवावरती आणि स्वाभिमानी श्रीरामपूरच्या जीवावरती हे परत एकदा काँग्रेसने दाखवून दिलंय. काँग्रेसचा नगराध्यक्ष आणि बहुमताने नगरसेवक निवडून आले. मी श्रीरामपूरच्या जनतेचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी निवडणुकी प्रचारावेळी अ, विकास हा मुद्दा होता, तर तुम्हाला शहराचा विकास करायचा असेल ना महायुतीसोबत या असं आवाहन करण्यात आलं. आता विकासाचा अजेंडा कसा असणार आहे, कसे विकासाची कामे कशी चालणार?
मागच्या पाच वर्षातला विकास लोकांनी पाहिलेला आहे आणि त्याच्या अगोदरचा स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांचा विकास पाहिलेला आहे. त्यामुळे लोकांना माहित होतं की विकास हा फक्त स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेब यांच्याच विचारातून, काँग्रेसच्याच विचारातून होणार आहे. त्यामुळे परत जनतेने खरा विकास कोण करणार आहे त्यांच्या पाठीशी उभा राहायचं ठरवलं आणि स्वाभिमान दाखवून दिला. जय हिंद.